नमस्कार हर्ष मशरूम अँड फूड उद्योग वर आपले स्वागत आहे आज आपल्याकडून मशरूम उत्पादन कसे घ्यावे ही माहिती जाणून घेण्यासाठी आलेले आहे आप्पा मिर्च मसाल्याचे मालक तर बघूया आज आपण आलोय ऑस्टर मशरूम शेती जे आम की आमच्या बोली सुरू केली आहे या शेतीला भेट देण्यासाठी तर त्यांनी या शेतीच्या माध्यमातून स्वतःला आधुनिक बनवले शेतीला आधुनिक बनवले आणि त्यांनी ऑइस्टर शेती कशा प्रकारे चालू केली एका खेड्यागावातला गावातला व्यक्ती या आधुनिक शेतीकडे कशा प्रकारे वळतो याची आज आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत तर भाऊ नमस्कार राम राम नमस्कार हे कशा प्रकारे सुरू केलं तुम्ही कसं सुरू केलं हे म्हणजे काय मी नेटवर सर्च केलं नेटवर सर्च केलं त्याची भरपूर माहिती गोळा केली आणि एक विदाउट प्रशिक्षण चालू केलं होतं पण मग मला थोड्या अडचणी आल्या विदाऊट प्रशिक्षण शिक्षण चालू केल्यामुळं मग त्याच्यानंतर मी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संस्था आहे पुण्याला आहे संभाजीनगरला आहे तर त्या संस्थेमध्ये मी प्रशिक्षण घेतलं त्याच्यानंतर मी परफेक्ट झालो याच्यामध्ये अच्छा अच्छा अगोदर मी बिना शिक्षणचं चा चालू केलं होतं तर पाहिजे मला माल काढता आला नाही मेंटेन नाही करता आलं पूर्ण आणि ज्यावेळेस प्रशिक्षण शिक्षण घेऊन आलो त्यावेळेस पूर्ण व्यवस्थित मेंटेन करता आलं याला अभ्यासाची गरज आहे अच्छा म्हणजे अभ्यास केल्याशिवाय कोणती गोष्ट पुढे सक्सेस होत नाही सक्सेस आता तुम्ही हे जे चालू केलं किती एरिया आहे कसं आहे आणि बेड कसे बनवले काय थोडी माहिती द्या प्रेक्षकांना हे कसं आहे आता आपल्याला एक हे बघू शकता पूर्ण वीस बाय चाळीस चा शेड आहे आपल्याला अच्छा हा आप वीस बायचाळीस चा शेड आहे या शेड शेड मध्ये सरासरी आपण जर पूर्ण शेड पॅक केलं तर जवळपास बाराशे तेराशे बेड बसते बाराशे तेराशे बेड एवढं म्हणतो हे बेड कशापासून बनवले तुम्ही आता आपण तुरीचं भोस आपल्याला याच्यामध्ये अं पण जर कधी आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं आपल्याला सोयाबीन किंवा गव्हाचा भूसा आपण याच्यामध्ये वापरू शकतो हो एका बेडला साधारणतः किती माल निघतो दोनशे तीनशे चारशे ग्रॅम पर्यंत तरी अंदाजे हा जो बेड आहे ना या एका बेडला सरासरी कमीत कमी एक किलो आणि जास्तीत जास्त जास्ती तीन ते ती साडेतीन किलो माल निघतो माल निघतो बरोबर म्हणजे आणि याची इन्व्हेस्टमेंट कशी म्हणजे कसं पैसे नियोजन तुमचं किंवा एका बेडला खर्च किती येतो किंवा एवढ्या बेडला खर्च किती आला एवढं भेटलं सरासरी आपल्याला आता पन्नास पंचावन्न हजार रुपयापर्यंत खर्च केला खर्च केला खर खर हो आणि मार्केट वगैरे कसं के केलं मग मार्केटचं असं आहे मार्केट आपल्याला स्वतः शोध नाही हॉटेल लाईन्स ला हॉटेल लाईन ला, ला, ला व्हीआयपी लोकांना लो लो मार्केट तुम्हाला करायचे विकायचे आणि मार्केटचं असं आहे सगळ्यात महत्वाचा मेन मुद्दा काय एकदा ज्या माणसानं या अष्टर मशरूमची टेस्ट घेतली तो माणूस वारंवार खातो अच्छा चाव अच्छा बाबतीत जर म्हणलं तर ऑइस्टर मशरूम समजा एक बेस्ट आहे एक नंबर आहे आणि तुमच्याकडे सध्या ऑइस्टर मशरूमचं उत्पादन होतं चांगल्या पद्धतीने मार्केट देखील कमावलं अजून तुम्हाला का तुम या गोष्टीतला प्लॅन आहे का तुमच्याकडे भविष्यात आपला रेग्युलर रे चालू राहणार आहे चांगलं आणि दुसऱ्या एखाद्या मशरूमचा टाइप वगैरे आणायचा की प्रयत्न करणार आहे की याच्यावरती थांबणार असं नाही आपल्याला आता आपला ऑइस्टर मशरूमचा प्लॅन चालू आहे आणि आपला येणाऱ्या काळामध्ये मिल्क मशरूमचा प्लॅन करायचं आहे आपल्याला मग तुम्ही याचं जे मार्केट शोधलं ते कसं शोधलं की डायरेक्ट कस्टमरला जाऊन भेटले हॉटेल्सला जाऊन भेटले त्यांना याचं महत्व पटवून दिलं त्या पद्धतीला काम केलं का uh, हा मी काय केलं सुरुवातीला कस्टमर पर पर्यंत गेलो प्रत्यक्षात त्यांना पाठवून सांगितलं की हे तुम्ही एक वेळेस खाऊन पहा त्यांना रेफर केला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणलं म्हणजे सुरुवातीला कमीत कमी, कमी वीस ते पंचवीस किलो माल मी एकदम फ्रीमध्ये वाटला लोकांना लोकांना त्यांना टेस्ट माहिती होण्यासाठी बरोबर आणि आज ज्यांना मी फ्री मध्ये माल वाटला त्यांच्या आपल्याला कंपल्सरी आठ दिवसाला पाच दिवसाला रेग्युलर ऑर्डर आहे त्यांना टेस्ट माहिती झाली याच बी वगैरे कुठून आणलं तुम्ही याचं बियाचं असं आहे आ, मी मागा बोललो तुम्हाला हो आपला शिक्षकांती जो सावित्रीबाई फुले जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत आपल्याला बियाणे भेटतं आणि आपण ऑनलाईन पण बियाणं बोलवू शकतो अमेझॉन फ्लिपकार्टम आर्ट वरून सोशल मीडियाच्या माध्यमातून बियाणं बोलू शकता एकंदरीत आता तुम्ही जर बघितलं असेल तर हे किती दिवसात याचा बेड तयार होतो किंवा विक्रीला किती दिवसात येतं मशरूम याचा असं आहे हा आज आज समजा आपण बेड भरला तर याला एक वीस दिवसापर्यंत आपल्याला एक आंधारी खोली भेट ठेवावं लागतं बरोबर आणि आंधारी खोली ठेवल्याच्या वीस दिवसाच्या नंतर याला प्रोडक्शन चालू होतं तर तुम्ही बघू शकता हे बघा हे आपलं प्रोडक्शन चालू झालेलं आहे हे बघा अशा पद्धतीनं प्रोडक्शन चालू होतं अशा पद्धतीने याला फोले लागतं एक प्रकारची बुरशी आणि ही मार्केटमध्ये आता हे विक्रीसाठी अवेलेबल आहे आता हे जर पूर्ण भाग विक्रीसाठी तयार तुम्ही याला विकू शकता हा आता हे जे फुले सरासरी अर्धा किलो वजन येईल या फुला हे वाढल्यानंतर ह्या अर्धा किलो येईल म्हणजे एक सात आठ जर फुलं लागली तरी चार पाच किलोचं उत्पन्न एका बेड सध्या मार्केटमध्ये काय भाव भेटतोय मशरूम मार्केट मार्केटमध्ये आता में, रिटेलर मध्ये तीन तीन हो। तर तीनशे रुपये रेट त्याला तीनशे रुपये रेट न रिटेलर भाव चालू आहे समजा डायरेक्ट कस्टमरला डायरेक्ट कस्टमर एकंदरीत उत्पन्न जर बघितलं तर एवढ्याच्यात तुम्हाला भरपूर असं उत्पन्न होईल जे की आधुनिक शेतीला पुरेसा असता असं उत्पन्न होईल आमच्या जर एखाद्या प्रेक्षकांना किंवा आमच्या प्रेक्षक जे आहेत त्यांना जरी सुरू करायचं तर तुम्ही त्यांना काय सांगाल त्यांना जर सुरू करायचं तर त्यांना आपण पाहिजे तेवढं मार्गदर्शन देऊ mm. त्यांना जर कधी बियाणं लागत असेल तर आपल्या थ्रो बियाणं देऊ mm. भूस अवेलेबल लागत जे काही समजा मशरूम प्रोडक्शन काढण्यासाठी mm. जे काही साहित्य लागतं ते, mm. ते साहित्य पूर्ण त्यांना आपण पुरवू आणि प्रशिक्षण जरी घ्यायचं त्यांना तर मी ज्या ठिकाणून प्रशिक्षण घेतलेले त्या ठिकाणी त्यांना मी रेफर करू शकतो की तुम्ही त्या संस्थेमध्ये जाऊन प्रशिक्षण घेऊ शकता त्यासाठी फीस वगैरे असते थोडीफार Uh, फीस आहे प्रशिक्षणची फीस मला वाटतं एकवीसशे रुपये माझी एकवीसशे रुपये फीस घेतली ती एकवीसशे रुपये फी आहे तिथं तीन चार दिवसाचा किती दिवसांच एका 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 प्रशिक्षण दिवसाचं लेखी आणि म्हणजे डायरेक्ट प्रत्यक्ष देऊन सर्टिफिकेट असतं त्या सर्टिफिकेट वर तुम्ही बँकेमध्ये लोन अप्लाय करू शकता अच्छा म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आपण तर या भूमी ज्याप्रमाणे प्रमाणे शेती केलेली आहे म्हणजे पारंपरिक शेतीला जोड कशाची असावी तर आधुनिक शेतीची हेच त्यांनी आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे आणि ऑस्टर मशरूमचं एका खेड्यागावात गावात चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊन त्यांनी स्वतःच्या शेतीला एक आधुनिक बनवलेलं आहे चांगले इन्कम देखील कमवलेलं आहे बरोबर आहे तुम्ही जर बघितलं तर यांनी खूप मेहनत या गोष्टीतून दिसून येते बेड लावलेले आहेत आणि चाळीस बाय साठच्या बेड यांच्यामध्ये त्यांचं त्यांनी सांगितलं की दोनशे ते तीनशे रुपये प्रति किलोचा भाव चालू आहे एका बेडला दोन ते तीन किलो माल निघतो असे त्यांचे हजार बाराशे बेड आहे तर तुम्हीच हिशोब लावू शकता की यांचं उत्पादन एवढ्या जागेत किती असू शकतं बरोबर आहे की नाही भाऊ बरोबर अशी एकंदरीत छान अशी माहिती आपल्यापर्यंत पुरवलेली आहे जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही भाऊशी कॉन्टॅक्ट करू शकता त्यांचा नंबर एकदा सांगा भाऊ आमच्या प्रेक्षकांना आपला मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस पंचवीस एक्क्याऐंशी सव्वीस हर्ष मशरूम अँड फोड उद्योग तर याच्या ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हवी ती माहिती यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता खूप छान अशी माहिती बहुनं दिली आहे भाऊजी परत धन्यवाद राम राम नमस्कार